माता कालरात्रीचं भयंकर रूप आणि रक्तबीजाचा महासंहार हे आपण जाणतो. पण तुम्हाला माहिती आहे का त्या महायुद्धानंतर काय झाले? जेव्हा देवी पार्वती दुष्टांचा संहार करून कैलासात परतल्या, तेव्हा त्यांचे ते कृष्णवर्णी काळे रूप कायमस्वरूपी झाले. आणि कसे त्या काळ्या रूपातून मुक्त होऊन देवी पार्वती शंख आणि चंद्रापेक्षा जास्त उजळ सफेद रंगाच्या झाली. आज आपण जाणून घेऊ नवरात्री आठव्या दिवसाच्या अधिष्ठात्रीला परमपवित्र माता महागौरीची ही अद्भुत गाथा. कथा सुरू करण्यापूर्वी कमेंटमध्ये लिहा जय माता महागौरी आणि लाईक आणि सबस्क्राईब करून आमचा पाठिंबा द्या. ही कथा अगदी तिथून सुरू होते जिथून सातव्या दिवसाच्या कथेनं विश्रांती घेतली होती. रक्तबीज, शुंभ आणि निशुंभ यांचा संहार झाला होता. विश्वात पुन्हा शांतता प्रस्थापित झाली. परंतु या महासंग्रामानंतर देवी पार्वतीसह एक विचित्र घटना घडली. युद्ध संपल्यानंतर त्यांचा कालरात्री स्वरूप आणि त्या स्वरूपाचा कृष्णवर्ण त्यांच्या शरीरावर कायमचा राहिला. त्यांचा मूळ गौरवर्ण म्हणजे गोरा रंग तो त्या काळोखाखाली लपून गेला. जेव्हा देवी पार्वती युद्धानंतर कैलासावर परतल्या, तेव्हा भगवान शिव त्यांना पाहून स्मितहास्य करत राहिले. ते आपल्या प्रिय पत्नीला स्नेहाने, विनोदीपणे खोडसाळ करत राहिले. त्यांनी तिचा कृष्णवर्ण पाहून तिला काळी किंवा श्यामा म्हणून हाक देण्यास सुरुवात केली. भगवान शिवाचा हा विनोद देवी पार्वतीला आवडला नाही. ती आपल्या पतीच्या गौरवर्णी पत्नी म्हणून ओळखली जायची, पण आता तिला काळी म्हणून हाक दिली जात होती. ती तिचा मूळ गौरवर्ण परत मिळवण्यासाठी बेचैन झाली. देवी पार्वतीने ठाम निर्णय घेतला. त्या कैलास सोडून एकदा पुन्हा घोर तपस्या करण्यासाठी जंगलात गेल्या. यावेळी त्या आपला गौरवर्ण परत मिळवण्यासाठी परमपिता ब्रह्माची तपस्या सुरू केली. त्या वर्षोपर्यंत स्थिर राहून कठोर तपात मग्न राहिल्या. त्यांच्या कठोर तपासून समाधानी होऊन परमपिता ब्रह्मा प्रकट झाले. ब्रह्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या तपानं मी आनंदित आहे. तुम्हाला कोणतं वरदान हवंय? देवी म्हणाल्या, हे पितामह, मी माझ्या कृष्णवर्णापासून मुक्त होऊन माझा पुन्हा गौरवर्ण प्राप्त करू इच्छिते.
ब्रह्मा हसले आणि म्हणाले, "तथास्तु." त्यांनी देवीला निर्देश दिला, "हे देवी, तुम्ही हिमालयात असलेल्या पवित्र मानसरोवर तलावात जाऊन स्नान करा." देवी पार्वती ब्रह्माच्या निर्देशानुसार मानसरोवर तलावात पोहोचल्या. त्यांनी जशी ती दैवी थंड पाण्यात डुबकी घेतली, जशी पाण्याने त्यांच्या कृष्णवर्णी शरीराला स्पर्श केला, एक चमत्कार घडला. त्यांची जी काळी त्वचा होती ती नाहीशी होऊ लागली. काळी त्वचा त्यांच्या शरीरापासून वेगळी होऊ लागली आणि ती काळी त्वचा निघाल्यानंतर पाण्याच्या आतून देवी पार्वतीचे मूळ रूप प्रकट झाले. त्या महागौरी होत्या. त्यांचे शरीर इतके पांढरे आणि तेजस्वी होते, जणू शंख, चंद्र आणि कुंदफुलासारखी उजळल्या होत्या. त्या विजेच्या चमकसारखी प्रकाशमान झाल्या. माता महागौरीचे रूप परमशांत आणि पवित्र आहे. त्या 8 वर्षाच्या कन्येच्या रूपात पूजल्या जातात. त्या पांढरे वस्त्र धारण करते आणि तिचे वाहन देखील पांढरा बैल आहे. तिच्या चार भुजांमध्ये ती त्रिशूल, डमरू, वरद मुद्रा आणि अभय मुद्रा धरतात. त्या भक्तांच्या जन्मजन्मांतील पापांना धुवून टाकते. ही होती पवित्रतेची देवी माता महागौरीची अलौकिक गाथा. ही नवरात्री 9 दिव्य रात्रींपैकी आठव्या दिवसाची पवित्र कथा आहे. पण या 8 दिवसांच्या प्रवासानंतर जेव्हा देवी तप, युद्ध आणि पवित्रता सर्व काही पार करतात, तेव्हा त्यांचे अंतिम आणि सर्वोच्च रूप कोणते? त्या देवी कोण आहेत ज्या भक्तांना अणिमा, महिमासारख्या सर्व सिद्धी प्रदान करतात? आणि का त्या माता सिद्धिदात्री म्हणून ओळखल्या जातात? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहा. आणि उद्याच्या कथेला सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.